सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही निघालेलो आहोत आता आणि आमची पब्लिक झोपलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, Sachin Dhumal Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कल्याण ते गणपतीपुळे हा प्रवास व गणपती दर्शन या व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघणार आहात.
तर आत्ता वाजलेले आहेत साडेआठ आणि मी निघालेलो घरून कल्याणला जाण्यासाठी आणि सोबतच माझा छोटा भाऊ मयूर जो मला सोडायला आला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालेलो आहोत छोट्याशा ट्रिपसाठी. तर दाखवतो तुम्हाला आमच्यासोबत कोण कोण आहे. ते दामोल दादा, धीरज शेठ, आजू शेठ, मन्याबाई, प्रतीक दादा, नीतू शेठ आणि फिरायला नाही येणारे बबले दादा.
लग्न बायको
भरपूर पोरं आहेत आमच्या सोबत, दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे आमच्या सोबत. बारीक शेठ, रित्या शेठ, चिकू शेठ, बबल्या शेठ.
आपल्याला परमिशन नाही भेटली.
परमिशन नाही भेटली, साखरपुडा जमले भाऊचा. मॅच बोलतो भाई.
आणि भाऊ बोलतो माझा बॉस मला परमिशन देत नाही म्हणून मी पण येणार नाही. आणि या सगळ्यांना सोबत घेऊन आपण निघालो पुढच्या प्रवासाला.
चल
गणपती बाप्पा
मोरया.
नाही नाही मला नाही माहिती रस्ता. नाही नाही मला मला नाही का रस्ता माहिती.
चला आपण गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर आपल्या गाडीचा डिझेल फुल करून आपण निघालो आपल्या पुढच्या प्रवासाला म्हणजेच गणपतीपुळेसाठी आणि ते कल्याणवरून तब्बल साडेतीनशे किलोमीटर आहे.
हे दोघांना टाकून द्यावा का आम्ही?
तुम्ही ना काय आम्हाला काय सांगता?
एकोणीस किलोमीटर दाखवते. पाचशे एकोणीस.
कुठला लावले तू?
या कर ना ट्रिप चालू कर ना.
मी बसणार.
अरे साहेब काय वाले साहेब मध्ये बसा ना. तुला सिक्युरिटी द्यायला लागल. बस ना, मी बी नाही बसणार, मी बी नाही बसणार.
हे अमोल छापाकडा यांचा.
पाचशे साडेचारशे झाले तरी ठीक आहे.
आपल्या मित्रांचे भांडणं सॉल्व करून व सगळ्यांना व्यवस्थितपणे गाडीत बसून आपण निघालो आपल्या पुढच्या प्रवासाला.
कालचे करायचे मला.
लोकेशन
येतो शेट.
तुझा हात घ्यावा का? माझा तो टॅटू आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण चाललेलो आहोत तीन दिवसाच्या छोट्याशा ट्रिपसाठी आणि आता आपण थांबलो आहोत मानगावला चहासाठी. आपण नऊ वाजता निघालो कल्याणवरून आणि आता पोचतोय मानगावला आणि सकाळी चारपर्यंत आपण पोचू गणपतीपुळेला. तर भेटूया पुढे. खूप धुक्का पडलेला आहे आणि आमची पोरं चाललेत थंडीत चहा पिण्यासाठी. आपण गाडी पार्क केलेली आहे इथे. प्रतीक येतोय आणि इथं चाललोय चहा प्यायला आपण. भाई पुरा शांती शांती आहे इकडे. चाललो आपण चहा प्यायला शिवशाही.
चहा द्या.
सहा चहा कुठे? एक कॉफी
कोणाला कॉफी?
मला.
मला चहा. घरी कोरा चहा पिता नाही तर कॉफी पाहिजे मायला तुम्हाला. नाही नाही, तेवढा टाइम नाही. ये लावडा पे गपचूप. घे ना प्रतीक तुला.
हे बाय, याला पण कॉफी पाहिजे
कोरा चहा ठेवायला पण टाइम लागेल का तुला? दुसरा काहीतरी घे ना.
अमोल कसा आहे चहा?
एक नंबर.
म्हण्या.
चहाला आपण कधी नाव ठेवतो का?
तर मित्रांनो, आता आपण मानगावला चहा पिऊन निघतोय पुढच्या प्रवासाला. तर चला भेटूया पुढे.
टोल आला का काय ते?
मुंबई गोवा हायवे आणि थांबलेलो आहोत पुन्हा एकदा छोट्याशा टी ब्रेकसाठी. झोप यायला लागलेली आहे सगळ्यांना. माऊली चहा म्हणून आहे, त्यांच्याकडे थांबलेलो आहे टी ब्रेकसाठी. मित्रांनो, आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे तीन आणि आम्ही थांबलेलो आहोत टी ब्रेकसाठी. खेड इथून तीस किलोमीटर लांब आहे, तिथे थांबलो आहे आम्ही टी ब्रेकसाठी. थोडासा रेस्ट आणि नंतरच आम्ही पोहोचणार आहोत गणपतीपुळे.
चालतं रे.
नाही धीरज नाही जाई आता, अमोल जातो त्याच्या इथे.
हा दिसेल झाला ना. नाही, आपला जरा तिकडे फेरे होते जास्त ना आत्यांची.
आता जास्त होती जरा.
नाही, चालूच असते माझ्याकडे, चालूच असते ते आपलं.
चहा पिऊ का होतो
तर अमोल शेठ, किती टाइम लागेल आपल्याला गणपतीपुळेला पोहोचायला?
आता आपल्याला इथनं लागेल दीड तास.
पंधरा वीस मिनिटं काय सांगू, पंधरा वीस मिनिटात मी लावतो.
दीड तास. किती किलोमीटर आहे?
ऐंशी किलोमीटर.
तिथे पोहोचल्यानंतर आपला पुढचा काय असेल?
तिथे गेल्यानंतर आपण फ्रेश होणार आणि त्याच्यानंतर मग दर्शनाला जाणार. दर्शन झाल्यानंतर डायरेक्ट मालवण.
नाही, गाडी नाही चालू झाली कशी काय लावू?
ठीक आहे, चला तर भेटूया, बाय.
तो त्याची फ्लॅश मारू नका, फ्लॅश मारतो तो. भाई सगळी जागी आहे आवलत. बघू शकता चार वाजलेत आणि आमची पब्लिक झोपलेली आहे. मित्रांनो, आपण फायनली पोहोचलेलो आहोत गणपतीपुळे, जात आहोत आतमध्ये. आणि आता आपल्याला चार वाजून बेचाळीस मिनिट झालेत आणि संपूर्ण सुनसुनाट आहे, कोणच नाही आहे. तर बघूया पुढे जाऊन. पावणे पाच वाजलेत आणि पब्लिक आलेली आहे गणपतीपुळेला दर्शनाला आणि आम्ही फायनली पोचलो आहे गणपतीपुळे. इथून एंट्री आहे मंदिराची. तर आपण थोड्याच वेळात एखादी रूम बघू, फ्रेश होऊ, आंघोळी करू आणि मग जाऊ दर्शनासाठी. तर मित्रांनो, आता आम्ही गणपतीपुळेमध्ये आहेत आणि अंघोळीसाठी रूम किंवा अंघोळीसाठी काहीतरी व्यवस्था शोधतोय आणि अंघोळ करून फ्रेश होऊन आम्ही जाणार आहोत दर्शनाला गणपतीच्या. तर बघूया, भेटूया पुढे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता पावणे सहा झालेले आहेत आणि आंघोळ वगैरे करून आम्ही निघालेलो आहे दर्शनासाठी. तर चला भेटूयात पुढे मंदिरामध्ये. तर गाडी वगैरे पार्क करून आम्ही निघालेलो आहोत दर्शनासाठी. नाही झालं. तर आता निघालेलो आहोत दर्शनासाठी, लाईनमध्ये लागत आहे. तर आज संकष्टी चतुर्थी आहे आणि त्याच दिवशी आम्ही पोचलो आहोत गणपतीपुळेला दर्शनासाठी. तर बघूया आतमध्ये जाऊन किती गर्दी आहे ती. भेटू आतमध्ये. आता आलेलो आहोत आपण, गाभाऱ्यामध्ये जातोय. पुढे पुढे चेकिंग वगैरे आहे इथे. बघू शकता बाहेरून सुंदर असं व्ह्यू आहे मंदिराचं. परत भेटूच आपण. आता जात आहोत सध्या दर्शनासाठी.
आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, तरी आम्ही गपचूप एक छोटीशी व्हिडिओ क्लिप काढलेली आहे.
तर मित्रांनो, छानपैकी दर्शन झालेलं आहे आपलं. तर आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही केला म्हणून बाहेरूनच दाखवत आहे. बघू शकता पाठीमागे मंदिर आहे आणि अजून सनराईजला टाईम आहे, त्यामुळे आम्ही थांबलोय सनराईजसाठी. छानपैकी दर्शन झालं आणि आता बाहेर थोडे फोटो वगैरे काढतोय. आपला मित्रपरिवार नितू शेठ दाखवतो तुम्हाला मंदिर बाहेरून. तर बघू शकता मित्रांनो मंदिर.
त्या भाऊचा फोटोशूट पण चालू आहे. फायनली समोरून सुंदर असे स्तंभ आहे तिथे, तुम्ही बघू शकता. सनलाईट कमी असल्या कारणाने क्वालिटी भाई ॲडजस्ट करायला लागेल.
संकष्टी चतुर्थी असल्या कारणाने एवढ्या सकाळी देखील अनेक भाविकांची गर्दी होती. आणि मंदिराच्या समोरच अथांग असा समुद्र आणि समुद्रामध्ये त्यावेळी गोल्डन कलरच्या लाटा दिसत होत्या, ते बघायला अनेक भाविक जमले होते. पुराणकालीन भव्य दिव्य आणि सुंदर असं मंदिर आणि मंदिराच्या समोरच अथांग असा समुद्र.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. तर मित्रांनो आता आम्ही निघतोय गणपतीपुळेवरनं. तुम्ही ब-, बघू शकता माझ्या मागे मंदिर, खूप सुंदर असं मंदिर आहे. तर आम्ही निघणार आहेत आता पाच मिनिटामध्ये गणपतीपुळेवरून. चला तर भेटूयात पुढे.
आणि मित्रांनो, हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. खूपच अशी नारळाची झाडे आणि त्यासमोरच आपल्या लाडक्या बाप्पाचं मंदिर.
तर मित्रांनो हा व्लॉग इथेच संपवतो आणि पुढच्या रस्त्याला लागतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या पार्टमध्ये. धन्यवाद.